बांगडा मच्छीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही खाल्ले असतील, पण आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बांगडा मसाला तयार करणार आहोत. कमी मसाले व कोणतंही वाटण न घालता एकदम साध्या सोप्या पद्धतीने आंबट व तिखट असं चवीचं हा बांगडा मसाला तयार होतो. तुम्ही सहज झटपट बनवू शकता आणि एकदा बनव बनवाल, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला असा बांगडा मसाला खायची इच्छा नक्कीच होईल. बांगडा करी किंवा बांगडा फ्राय हे आपण नेहमीच खातो किंवा ते आपल्याला खायचं कंटाळा आला असेल तर मग अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू शकता. एकदम कमी पदार्थ वापरून तयार होतो. बांगडा मसाला बनवण्यासाठी तीन मीडियम आकाराचे बांगडे मी मार्केटमधूनच कट करून आणलेले आहेत. तिन्हींवर मी अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे मसाला जो आहे तो छान आतपर्यंत बांगड्यांमध्ये मुरतो. दोन प्रकारचे बांगडे असतात, एक साऊथ इंडियन आणि एक तेली बांगडा. तर इथे मी तेली बांगडा घेतलेला आहे. ह्या बांगड्यांना जास्त चव असते. साऊथ इंडियन बांगडा जो असतो तो साऊथ इंडियामध्ये जास्त खाल्ला जातो, आपल्याकडे सुद्धा मिळतो आणि त्याचं वरचं टेक्स्चर जे असतं ते थोडं हार्ड असतं आणि तेली बांगड्याची स्किन जी असते थोडी गुळगुळीत असते आणि ह्या बांगड्याला जास्त चव असते. त्यामुळे मी इथे तेली बांगडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही बांगडा घेऊ शकता दोन्हीपैकी. तिन्ही बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे चिंचेचं कोळ लावून घेणार आहे एक चमचा. थोडी एक ते दीड चमचाभर चिंच मी दहा मिनिटसाठी थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातलेली. त्याचा सगळा कोळ म्हणजे त्याचा सगळा पल्प मी काढून घेतला आणि त्याचा चोथा वेगळा केला. चार चमचे चिंचेचं कोळ मी इथे वापरलेला आहे, कारण आपण आंबट तिखट बनवतोय. सगळ्या बांगड्यांना एक चमचा चिंचेचं कोळ चांगलं लावून घ्यायचं, म्हणजे त्याचा वैस वास जो असतो तो कमी होतो आणि पाच ते सहा मिनिटसाठी ते बाजूला ठेवून द्यायचे. तर इथे मी आता ह्या मसाल्यासाठी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक अख्खा लसणाचा कांदा सोलून ठेचून घेतलाय, हे एक हिरवी मिरची आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता इथे मी साधारण चार पाच चमचे तेल तव्यामध्ये गरम केलं आणि त्यात घातलं हे ठेचलेलं लसूण आणि एक मिरची. तर हे सगळं आपल्याला एकदम हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवतोय आणि लसणावरच तुम्ही एकदा बनवून पहा, खूप जास्त टेस्टी हा बांगडा मसाला लागतो. तर आता इथे हलकासा सोनेरी रंग या लसणाला आलेला आहे. तर यात मी घातला एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आणि चवीनुसार मीठ. तीन बांगडे आहेत आणि हा मसाला मिळून चवीनुसार मीठ घालायचं. आता हा टोमॅटो तेलावर एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं, कच्चा राहता कामा नये. मसाला आपला छान फ्राय झाला पाहिजे, त्यामुळे मी इथे तेलाचं सुद्धा प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही कमी सुद्धा करू शकता, पण तेलामध्ये हे मसाले चांगले फ्राय होण्यासाठी मी इथे तेलाचं प्रमाण जास्त घेतलंय, म्हणजे मसाला जास्त चवदार लागेल. तर आता इथे टोमॅटो एकदम मऊ झालंय. आता मी इथे घातलेला आहे एक मोठा चमचा आगरी मसाला आणि अर्धा छोटा चमचा हळद.
उरलेलं चिंचेचं कोळ जे होतं ते मी इथे घातलेलं आहे, दाखवायचं राहून गेलं. तर साधारण तीन चमचे मी पुन्हा चिंचेचं कोळ घातलेलं आहे. आता हे सगळे पदार्थ छानपैकी बारीक गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे जितका मसाला छान तळला जाईल तितकी चव लागेल. मसाले छान परतून झालेत, पण ते खाली लागू नये त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीमध्ये चिंचेचं कोळ केलेलं तीच अर्धी वाटीभर मी इथे पाणी घातलं आहे. तर आता हे मसाले साधारण एक मिनिटसाठी बारीक गॅसवर असेच परतून घेऊया. आगरी मसाल्यामुळे छान रंग आणि चवसुद्धा येणार आहे. तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर धणा पावडर, गरम मसाला, त्यासोबतच काश्मीरी मिरचीसुद्धा तुम्हाला इथे घालावी लागेल. तर आता मसाला छान फ्राय झालेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण घालूया बांगडे. तिन्ही बांगड्यांना आलटून पालटून छान मसाला लावून घेऊया आणि मग एका बाजूनेच आपण याला पाच मिनिटसाठी शिजवून घेऊया. तर हे पहा, असा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने बांगड्याला मसाला लागेल. हे कच्चे आहेत तेव्हाच आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे, आलटायचं पलटायचं आहे. नंतर आपण याला सारखं सारखं हलवणार नाही आहोत, नाहीतर हे तुटू शकतात. तर आता आपण पाच मिनिटसाठी बारीक गॅसवर हे असेच वाफेवर झाकण देऊन शिजवून घेऊया. पाच मिनिट नंतर पाहू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे आणि एका बाजूने हे बांगडे छान शिजलेले सुद्धा आहेत. तर आता आपण एकदम हलक्या हाताने असे हे पलटून घेऊया. बांगडे शिजवताना ही सुद्धा काळजी घ्यायची की ते जास्त शिजू नयेत, नाहीतर मग त्याचा पुरा चुरा होतो. त्यामुळे आपल्याला पाच मिनिटसाठी एका बाजूने शिजवायचे आहेत आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सहा मिनिटसाठी झाकण देऊन बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. तर एकदम बारीक गॅस ठेवायची आणि पुन्हा सहा मिनिटसाठी शिजवून घेऊया. तसे बांगडा शिजण्यासाठी दहा मिनिट पुरेसे आहेत, पण तरीसुद्धा एखाद दोन मिनिट जास्तीचं तुम्ही शिजवू शकता, म्हणजे ते एकदम परफेक्ट असे शिजले जातील. सहा मिनिट नंतर मी झाकण काढलेलं आहे आणि पाहू शकता आपले बांगडे छान दोन्ही बाजूने शिजलेले आहेत आणि जराही ते तव्याला चिकटलेले नाहीयेत. त्याचं कारण असं की आपण तेलाचं प्रमाणसुद्धा योग्य घातलेलं आहे. आता गॅस बंद करायची आणि शेवटला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. तर हे पहा किती परफेक्ट शिजलेले आहेत, जराही तुटत नाहीयेत, म्हणजे कमी सुद्धा शिजलेले नाहीयेत किंवा जास्त सुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला अकरा ते बारा मिनिटसाठीच हे शिजवून घ्यायचे आहेत. हे मध्यम आकाराचे बांगडे आहेत, जर ह्यापेक्षा मोठी साईज असेल तर तुम्हाला तेरा ते चौदा मिनिटसुद्धा लागू शकतात. तर मस्त आपला चमचमीत असा बांगडा मसाला तयार झालेला आहे. आंबट आणि तिखट अशा चवीचे हे बांगडे तयार झालेत. तांदळाची भाकरी किंवा मग नुसत्या भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाल्लात ना तर भन्नाट ह्याची चव लागते. एकदा नक्कीच ट्राय करून पहा, कारण खूप कमी पदार्थांमध्ये फक्त दहा मिनिटात हे तयार होतात. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.